जसं तुम्ही कर्म कराल तसं प्रकृतीतून केलेल्या कर्माला प्रतिसाद मिळत असतो. अतिवृष्टी.
गेल्या बारा वर्षांपासून श्री सद्गुरू साईबाबांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या शिर्डीजवळील रुई कोहकी या गावात अखंड हरिनाम सप्ताह व श्री साई सच्चरित्र पारायण सोहळा आयोजित केला जातो. या वर्षी देखील दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस ते एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध संत महंत तसेच कीर्तनकारांच्या उपस्थितीत अखंड हरिनाम सप्ताहाचा तपोपूर्ती सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी पहाटेपासूनच काकडा भजन, साईचरित्र पारायण, हरिपाठ, हरिकीर्तन तसेच दररोज भाविकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून दररोज विविध नामांकित कीर्तनकार महाराजांच्या सुश्राव्य वाणीतून कीर्तनाचा भाविक लाभ घेत आहेत. आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी सरला बेटाचे मठाधिपती गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. यावेळी कीर्तन सुरू असताना जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांनी अखंड हरिनाम सप्ताहाला हजेरी लावत महाराजांचं दर्शन घेतलं व महाराजांचं पूजन विखे पाटील परिवाराच्या वतीनं केलं. अतिशय भक्तिमय वातावरणात कीर्तन सुरू असल्याने सौ शालिनीताई विखे पाटील यांना देखील कीर्तन ऐकण्याचा मोह आवरला नाही. त्यांनी देखील भाविकांमध्ये जमिनीवर रुई गावाच्या सरपंच सौ शीतलताई संदीप वाबळे यांच्या शेजारी बसत कीर्तनाचा लाभ घेतला व उपस्थितांना विखे पाटील घराण्याच्या सुसंस्कृतपणा व साधेपणाचा प्रत्यय आला.
शुचिः शीलः समदक्षः सप्रतापे जितेन्द्रियं तं नारायणगिरिं वंदे सच्चिदानंद विग्रहम्.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.